गुड मॉर्निंग, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. 365 दिवस चॅलेंज सगळेजण घेतात, पण आपल्याला काय तेवढं शक्य नाही, कारण आपल्या तेवढा मसाला आपल्याकडे नाही रोज दाखवायला. मग उठलो, चाय पिलो, हे केलं, ते केलं, सगळं दाखवणार. सगळं हे बोरिंग पब्लिक बोलणार, काय तेच तेच. तुमचं काय बघायचं, काहीतरी इंटरेस्टिंग असलं पाहिजे ना दाखवायला. तर इंटरेस्टिंग आता 9 दिवस आहेत आणि आपण गावी आलो आहे. Kokan म्हणजे एकदम सगळ्यात इंटरेस्टिंगच असतं, त्याच्या पुढे काय नाही आपल्यासाठी. तर 9 दिवस 9 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न पूर्ण झाल्या तर चांगलंच आहे. बघूया तर मग आज पहिला 2 व्हिडिओ तर टाकलाच आहे आपण. आज तिसरा माळ आहे. सकाळ झाले, सकाळचा आता दिनक्रम आता असा असेल. उठलो आहे वरती, आता मेन पहिली ड्युटी आहे जी आपली गुरांकडे जायची. गुरांकडे आता बघूया, शेण बिन सगळं काढून गुरं लावून द्यायची, परत जायचं 11-12 वाजता त्यांना आणायला. आता सध्या नवरात्र असल्यामुळे उपास आहे, मग आता पहिली फुलं जमा करायला लागतील. फुलं जमा करून मग नंतर माळ बीळ बनवून देव पूजावं लागणार. तर बघा व्हिडिओ पूर्ण, आजचा दिनक्रम कसा असेल. ढग जणू जमिनीला टेकलेत. 7:40 झालेत, जास्त पण नाही वाजलेत. आपण आलो वाड्याकडे. हा वाडा आहे काकांचा आणि आता जास्त नाही, 7-8 गुरं राहिलेत. हा आवाज आहे वातावरण टाईट करायचा, कारण 10:30-11 वाजताच परवा गुराकडे छोट्या वासरावरती वाघ उडी टाकत होता. मग पहिला आवाज देऊन मग पुढे गेलेलं चांगलं आहे. चला तर मग बघूया.
ही एवढी गुरं आहेत.
आता आपला पहिला काम आहे सगळं शेण काढून घेणं आणि त्यांना चरायला सोडायचं, आणि मग साफसफाई करून परत एक 2-3 तासांनी त्यांना आणायला यायचं. चला तर मग बघूया.
सगळ्यात पहिला जो आपण खाऊ आणला यांना तो देऊ.
घेऊया. चला या.
ते सगळी गुरं घेऊन वरती लावून येऊ मस्त. 2-2.5 तासानंतर परत त्यांना घेऊन यायचं. हे नमस्कार मंडळी, राम राम. सकाळचे वाजलेत 8. मी तुमच्याबरोबर शेतावर. आणि लोक बोलतात मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वर्ग म्हणजे काय तुम्हाला मी दाखवतो. आणि जर असा स्वर्ग असेल तर मरायची गरज नाही. Kokan एक स्वर्ग आहे, तुमच्याबरोबर शेअर करतो स्वर्ग, तुम्ही पण तुमच्या डोळ्यांनी अनुभवा.
आतमध्ये जाऊ कुठनं?
गुरं छानपैकी रानाला चरायला गेलेत. 2 तास 2.5 तासाचं तर काय टेन्शन नाही आपल्याला. जास्तीत 4-1 तासानंतर आपण त्यांना बघायला जाणार आहे. फक्त देवाच्या कृपेने कोणाच्या शेतात नाही गेली पाहिजे. आता मेन टप्पा आहे तो साफसफाईचा. ही विहीर आहे, सोलर पॅनल आहे, बटन दाबताच पाण्याचा पावसाळा असल्यामुळे पाण्याची काही तोटा नाही, मुबलक आहे. पण पाणी आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण यूज करू, पाण्याचा अपव्यय नाही करणार, कारण आपल्याला मे महिन्यामध्ये माहिती आहे पाण्याचा काय टंचाई असते. तर मेन पार्ट आहे आता साफसफाईचा, तर साफसफाई पूर्ण करून घेऊ. आणि अजून एक मेन पार्ट आहे तो म्हणजे वर्कआउट. अर्धा तास तरी वर्कआउट झाला पाहिजे. सगळी साफसफाई करून घेतो आणि मग पूर्ण व्हिडिओ बघा. त्यानंतर पण बरीचशी कामं आहेत, देवपूजा आहे, तर पटपट पटपट सगळी साफसफाई करून घेतो.
सगळ्यात मेन पार्ट आहे अर्धा तासाचा वर्कआउट. तर बघूया, हलके हलके सेट मारूया, 2 2 4 4, आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करूया. हा जो पार्ट आहे हा मेन आहे, हा एनर्जी देतो. त्याच्याशिवाय बाकीची कामं करणं खूप कठीण होऊन जातं, दिवसभर उत्साह निर्माण राहतो याच्यामुळे. सो बघूया काय काय करता येईल.
माळ.
खूप छान अशी माळ तयार झाली. 9 दिवस अशा 9 माळा तयार करायच्या आहेत. आता एक छोटी समईसाठी बनवायची आहे, त्यासाठी एक छोटी बनवून घेतो. आपला बाप्पाच्या इकडे इकडे झाला झाला का? चला, आता 2.5 तासाच्या वरती झालेत. आपण ह्या माळावर सोडली होती तिथे, पण काय आता ती दिसत नाही तिथे कुठे. 2.5 तासात त्यांचं काय पोट भरलं नसेल, तर बघूया एक राऊंड मारू, नाही तर मग परत जेवून येऊ 3 वाजता. आता मी येतात काय बघूया, थोडं जाऊ लांब झाल्यानंतर 1-2-2.5 किलोमीटर अजून मिळाली तर मग घेऊनच येऊ. परत पाय तर संध्याकाळी 4 वाजता सोडू. दिवस आता मावळत आलेला आहे, दिवसाचा शेवटचा टप्पा. 4:30 वाजलेत. बैलं बिलं तर बांधली आपण 1:30 वाजताच. तर हळदीमध्ये जाऊया, थोडं हळद लावली होती आपण, तर बघूया थोडं गवत वाढलं आहे, थोडं थोडं काढूया. अखेर दिवस मावळला आणि आजच्या दिवसाचा शेवट झाला. परत भेटू उद्याच्या नवीन काहीतरी घेऊन. राम राम.